Yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरातील चार माजी आमदारांचा भाजप प्रवेशाचा उद्या मुख्यमंत्री घेणार निर्णय.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या मंगळवेढ्यात येत आहेत. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर तसेच स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने यांच्यासह माजी आमदार बबनराव शिंदे यांचे दोन सुपुत्र यांचा भाजप प्रवेश होणार की होणार नाही याबाबत उद्या फैसला होणार आहे. दिलीप माने यांना भाजपमध्ये येऊ नये म्हणून दक्षिण सोलापूरचे माजी आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी थेट विरोध केला. त्यामुळे इतर पक्षातून भाजपमध्ये येण्यास इच्छुक असणाऱ्या सर्वांनाच थोडा ब्रेक लागला आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कोणता ठोस निर्णय घेतात याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. सोलापुरातील व्यापाऱ्यांची दिवाळी झाली जोरदार. कार, बाईक, सोने तसेच फ्लॅट बुकिंगला जोरदार प्रतिसाद. दिवाळीनंतर Solapur शहरात महापालिकेकडून जोमाने स्वच्छता मोहीम. स्वच्छता कर्मचाऱ्यांनी फटाक्यांचा 48 टन कचरा उचलला. सोलापूरच्या अपर जिल्हाधिकारी पदाचा गणेश निऱ्हाळी यांनी घेतला पदभार. मोनिका सिंग यांची झाली बदली. Solapur शहरात विविध रस्त्यांवर खड्डेच खड्डे. महापालिका अधिकाऱ्यांचे खड्डे बुजवण्याकडे दुर्लक्ष. 30 वर्षाच्या करारपत्रावर Solapur महापालिकेने पार्क स्टेडियमचा ताबा दिला Maharashtra क्रिकेट असोसिएशनला. दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, Hotgi road, Solapur. Mobile 9225179301. Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
आमदार देवेंद्र कोठे यांनी Solapur शहर मध्य मतदारसंघातील 17 रस्त्यांसाठी आणला 5 कोटी रुपयांचा विशेष निधी. सोलापूरसह राज्यभरात आगामी 3 दिवस मुसळधार पाऊस पडेल असा पंजाबराव डख यांनी व्यक्त केला अंदाज. राज्य सरकारच्या कृषी यांत्रिकीकरण प्रोत्साहन योजनेतून Solapur जिल्ह्यात 2 दिवसात झाली तब्बल 1100 ट्रॅक्टर्सची खरेदी. ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना दिले जात आहे 1.5 लाखाचे प्रोत्साहन अनुदान. कार्तिकी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी यात्रा नियोजनासंदर्भात पंढरपुरात घेतली बैठक. अधिकाऱ्यांना दिल्या विविध सूचना. Solapur तसेच पुण्यात पावसाचा अंदाज असल्यामुळे उजनी धरणातून आज सकाळी 6 वाजल्यापासून 5000 क्युसेक वेगाने भीमा नदीत पाणी सोडणे सुरू. जुन्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील, घरची मुर्गी दाल बराबर म्हणत नितीन गडकरींनी टोचले भाजप नेत्यांचे कान. नाना पटोले यांचा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सज्जड दम, म्हणाले पक्षापेक्षा मोठं कोणी नाही, जातीच्या आधारावर निवडणुका लढलो तर आपला नाश ठरेल. पुण्यात धंगेकर विरुद्ध मोहोळ वाद पेटला. धंगेकरांनी मोहोळांवर घणाघात तर माझ्यावर एकही गुन्हा नसल्याचं मोहोळ यांचं वक्तव्य. अवकाळी पावसाचा पुण्यातील मावळ भागातील भातशेतीला फटका, शेतकरी संकटात.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, conceal door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
मच्छीमारांना कृषी दराने वीज सवलत मिळणार, मच्छीमारांना मोठा दिलासा. निलेश राणेंच्या मागणीला शासनाकडून निर्णय जारी. हमी भावापेक्षा कमी भावात माल विकू नका, राज्य सरकारचं शेतकऱ्यांना आवाहन. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना कोट्यावधीचा फटका. विदर्भात संत्र्यांची मोठी गळण. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मदत केव्हा मिळणार, शेतकऱ्यांचा सरकारला प्रश्न.
साताऱ्यातील डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणी पोलीस अधिकारी निलंबित, तर घटनेच्या SIP चौकशीची मागणी. दिवाळी सुट्ट्यांमुळे शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी.
Kia, movement that inspires.
Bangladeshi घुसखोरांना बसणार आळा, ब्लॅकलिस्टसह शिधापत्रिका पडताळणीचे निर्देश, फडणवीस सरकारचा महत्त्वाचा निर्णय. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पुढील 5 दिवस पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता, शेतकऱ्यांची चिंता वाढणार. निवडणूक आयोगाच्या सर्व पक्षांना सूचना, निवडणूक आयोगाकडून मार्गदर्शक तत्त्वे, सूचना तसेच नियम लागू. जाहिरातींचे बादशाह प्रसिद्ध ॲड गुरु पियुष पांडे वय 70 यांचे गंभीर आजाराने निधन. अब की बार मोदी सरकार, हमारा बजाज इत्यादी प्रसिद्ध जाहिरातींचे लेखन तसेच मिले सुर मेरा तुम्हारा या गाण्याचे लेखन त्यांनी केले होते. एलन मस्क याची स्टारलिंक ही कंपनी भारतात इंटरनेट सेवा देण्यासाठी मुंबई, नोएडा, चंदीगड, कोलकाता, लखनौ अशा मोठ्या शहरांमध्ये बांधणार 9 गेटवे स्टेशन.